नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवार कुटुंबातून अलीकडे धक्कादायक बातम्याच येत आहेत. म्हणजे अजितदादा पवार विमान अपघातात गेले, त्यानंतर 8 दिवसापूर्वी, 8 दिवस नाही, आत्ता आत्ता शरद पवार यांची तब्येत बिघडली. पण आता एक चांगली बातमी आली आहे, पवार कुटुंबातून आहे, आनंददायी बातमी आहे. पवार कुटुंबात लग्नाचा योग आहे. शरद पवारांची नात आणि सुप्रिया सुळे यांची कन्या रेवती हिचं लग्न ठरलं आहे. आता लग्न लग्न ही काही बातमी नाही, पण हे शरद पवारांकडचं लग्न आहे, त्यामुळे ती नक्कीच बातमी आहे. आणि त्यातही बातमीत बातमी अशी की हे लग्न शरद पवारांच्या कुटुंबातलं लग्न, परिवारातलं लग्न, नवरदेव संघ परिवारातला आहे, हे महत्त्वाचं आहे. नवरदेव संघ परिवारातला आहे. रेवतीशी ज्यांचं लग्न ठरलं आहे ते लखानी कुटुंब आहे. लखानी कुटुंबात सारंग लखानी हिच्याशी रेवतीचं लग्न ठरलं आहे अशी बातमी ही कोणी सुप्रिया सुळेंनी दिलेली नाही किंवा शरद पवारांनी दिलेली नाही. सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्येने ही बातमी फोडली आणि गेली 2 दिवस हीच चर्चा आहे. कारण शेवटी शरद पवारांची नात आहे आणि सुप्रिया सुळेंची मुलगी आहे. या दोघांनी आयुष्यभर संघाला शिव्या मारल्या, आजही मारतात. म्हणजे पूर्ण आयुष्य संघाला शिव्या मारण्यात, भाजपला शिव्या मारण्यात यांचं गेलं आहे, जात आहे. त्याच परिवारात सुप्रिया सुळे यांना आपली कन्या देण्याची पाळी आली आहे. आता हे लग्न अरेंज आहे की लव्ह मॅरेज आहे हे अजून कळायला मार्ग नाही, कारण सुप्रिया सुळेंनी अजून काही याबद्दल चकार शब्द काढलेला नाही. शरद पवार ॲडमिट आहेत, त्यामुळे याबद्दल अजून पवार कुटुंबाकडून काही बोलले, काही कन्फर्मेशन आलेलं नाही, पण चर्चा आहे. सारंग लखानी आणि रेवती सुळे या दोघांची जुनी ओळख आहे. दोघंही लंडनमध्ये शिकलेत, त्यावेळी ओळख झाली असावी.
तीच ओळख पुढे वाढली असेल आणि आता लग्न पण झाली. हे लग्न कोणी जुळवलं? लग्न हे नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांनी जुळवलं. अशा सुद्धा बातम्या फेकल्या जात आहेत की फडणवीसांनी आणि गडकरींनी हे लग्न जुळवलं. म्हणजे पण यात बातमी अशी की ज्या परिवारात रेवती सुळे जात आहे तो परिवार संघाचा परिवार आहे, भाजपचा परिवार आहे. गेल्या 3 आठवड्या 3 पिढ्यांपासून लखानी कुटुंब हे संघाचं आहे, संघाशी जुळलेलं आहे, घट्ट संघाचं आहे. लखानी कुटुंब हे मूळचं बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूरचं, व्यवसायपायी ते इकडे तिकडे आले, नागपुरातही आहेत. नागपुरात या सारंगचे वडील म्हणजे अरुण लखानी यांचा विश्वराज ग्रुप नावाचा एक मोठा ग्रुप आहे, मोठा व्यवसाय आहे. वॉटर मॅनेजमेंट वगैरे वगैरे, रस्ते बांधणं वगैरे वगैरे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये यांचं मोठं काम आहे. आणि यांनी आपल्या मुलाला मोठ्या चांगल्या संस्कारात वाढवलेलं आहे. आता संघाच्या संस्कारात वाढलेला मुलगा रेवतीसोबत येतो आहे. तर रेवती तर ठीक आहे, म्हणजे तरुण आहे, म्हणजे 27 वर्षाचं, 20-25 इथले हे दोघंही आहेत. ती गंमत अशी आहे की आता ज्यांना भाजपची ॲलर्जी आहे, भाजपची किळस आहे, अशी आई, असा आजोबा आपल्या मुलीला संघ परिवारात देतो आहे. म्हणजे बातमी ही इथे आहे. मी सुप्रिया सुळे यांचा संघद्वेष, भाजपद्वेष हा लपलेला नाही. खरं म्हटलं तर मागेच भाजप आणि शरद पवारांची राष्ट्रवादी तेव्हा फुटायची होती, या दोघांचं मिळून एक सरकार व्हायचं होतं, ठरलं होतं, सारं ठरलं होतं, कोण कोण मुख्यमंत्री होणार, कोण अर्थमंत्री होणार, कोणाच्या कोणाला कोणती मंडळं देणार, हे सारं ठरलं होतं. पण केवळ सुप्रिया सुळे यांच्या हट्टापायी हे सरकार सुप्रियाने होऊ दिलं नाही. त्यातून मग वाद झाला आणि ते पक्ष राष्ट्रवादी फुटली, अजितदादा बाहेर पडले. हा इतिहास आहे.
सुप्रिया सुळे किती हिंदुत्व द्वेष्टे आहेत याचा हा इतिहास आहे. तर अशा घरात सुप्रियाची मुलगी जाते, म्हणजे मोठी बातमी आहे. बातमी इथेच आहे की मुलगी सुप्रियाने, आता मुलगी जाते म्हणजे सुप्रियाने ओके केलं असेल. सुप्रिया सुळे आपली मुलगी संघ परिवारात देत आहेत, हीच मोठी बातमी आहे. मग प्रॉब्लेम हा आहे की आतापर्यंत संघाला ज्या शिव्या दिल्या होत्या त्याचं काय? म्हणजे शिव्या तर म्हणजे इतकेपर्यंत होत्या की खुद्द शरद पवार एका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्या काळातच म्हणाले होते की बाबा लेक हो, आम्ही तुमच्या देवाचे बाप आहोत, आम्ही तुमच्या देवाचे बाप आहोत असं म्हणणारे शरद पवार. आणि माझ्या विठ्ठलाला मटण चालते बुवा, माझ्या विठ्ठलाला मटण चालतं असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे आणि त्यांची मुलगी जाता जाते आहे संघ परिवारात. लखानी कुटुंब अतिशय म्हणजे रगड पैसेवालं कुटुंब आहे, परंतु साधा आहे, साधी राहणी, उच्च विचारसरणी अशा अशा कुटुंब आहे ते. आणि फार आधीपासून संघासोबत राहिलेले आहेत. त्यांना हे सर्व चालेल का? म्हणजे आता शेवटी कुणी कुणाशी लग्न करायचा हा सर्व वेगळा विषय आहे. तर रेवती आणि सारंग यांचं मन जुळले असतील तर कोण विरोध करणार आहे? विरोध करू शकत नाही. असं म्हणतात ना की लग्नाच्या गाठी स्वर्गात पडतात व पृथ्वीवर भेटी होतात. परंतु ठीक आहे, आता या निमित्ताने मला शरद पवारांना आणि सुप्रिया सुळेंना एकच सांगायचं आहे की आता तरी संघाला शिव्या देणं बंद करा, भाजपच्या नावाने बोटं मोडणं बंद करा, आपल्या मुलीकडे पहा, मुलीची चॉईस पहा, सर्वश्रेष्ठ चॉईस तिने पसंत केली आहे. सारंग हा बॅडमिंटनपटू आहे, वडिलांचा मोठा उद्योग तो सांभाळतोय चांगल्या पद्धतीने आणि एकदम व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित आहे. परंतु म्हणजे ही बातमी फुटल्यानंतर लोकांमध्ये एकच चर्चा आहे की आयुष्यभर संघाचा द्वेष करणारे हे कुटुंब आहे, हे फॅमिली आहे, कोणती? पवारांची फॅमिली, शरद पवार, सुप्रिया सुळे, आयुष्यभर संघाचा द्वेष, कुठलंही कारण नाही संघाचा द्वेष करायचा बस. पण तुम्हाला एक सांगू का, राजकारण्यांना मुली देताना आणि मुलगा घेताना ब्राह्मण चालतात. म्हणजे लग्न सोयऱ्यामध्ये, लग्नसंबंधामध्ये, लग्नसंबंध करताना राजकारण्यांना मुलगी असेल तर समोरच्या माणसाचा मुलगा चालतो, मुलगा असेल समोरच्या माणसाची मुलगी चालते, लग्न समारंभात चालते, पण राजकारणात मात्र चालत नाही. राजकारणात नाही चालत नाही. राजकारण आलं की फुले, शाहू, आंबेडकर सुरू होते. अनेक पुढाऱ्यांचे, अनेक राजकारण्यांचे PA, दोस्त ब्राह्मण आहेत. राजकारणासाठी शाहू, फुले, आंबेडकर करायचं, पण ते झालं की मग ब्राह्मणावर टीका करायची. हे धंदे आता तरी सोडून द्या. असं सुप्रिया सुळेंना सांगायचं का आपण? प्रेमाचा सल्ला. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.